नमस्कार मित्रांनो, मी स्वप्नील माझ्या शेतकरी आणि दुकानदार या चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतो आहे. मित्रांनो, आज आहे 31 जुलै 2025 आणि ही आपली सोयाबीनची स्थिती आहे सध्या अवस्थेत. ही आपली व्हरायटी आहे KDS 753 फुले किमया. आणि आता आज आपण सेकंड स्प्रे घेत आहे मित्रांनो. तर सध्या ही व्हेजिटेटिव्ह ग्रोथमध्येच आहे, आणखी याला फ्लॉवरिंग चालू झालेली नाही. तर यामध्ये आपण सध्या अवस्थेमध्ये जे आहे फवारणी चालू केलेली आहे आणि याच्यामध्ये स्टिकर मिसळणं फार गरजेचं आहे मित्रांनो. आता हे आमचं त्या ठिकाणी फवारा आहे आणि हा एवढा भाग राहिलेला आहे शिल्लक फवारणीचा, हा पूर्ण भाग झालेला आहे. तर मध्येच पाऊस पडला. आता जोपर्यंत ह्या पानावरती पाणी आहे तोपर्यंत थांबा, त्याच्यानंतर तुम्ही स्प्रे करायला चालू करा. तर मित्रांनो, जे आपण कॉम्बिनेशन घेतलेलं आहे यामध्ये सेकंड स्प्रेसाठी जे कॉम्बिनेशन आहे हे आहे क्लोरेंट्रिनेलिप्रोल, जे की आपण कोराजन म्हणतो, हे FMC कंपनीचं आहे. त्यासोबत हे थायफेनाइट मिथाईल म्हणजेच रोको, हे फंगीसाईड आहे, बघू शकता. आणि सिस्टमिक फंगीसाईड आहे ही, आंतरप्रवाही बुरशीनाशक. आणि हे कोराजन जे आहे क्लोरेंट्रिनेलिप्रोल, हे पण सिस्टमिकच आहे, हे आंतरप्रवाहीच आहे. आणि सोबत जे घेतलेलं आहे आपण हे नायट्रोबेन्झिन, ज्याला आपण बूम फ्लावर या ब्रँड नेम नावाखाली आहे. हे बूम फ्लावर, याच्यामध्ये आहे नायट्रोबेन्झिन आणि स्टिकर. तर मित्रांनो, सध्या अवस्थेमध्ये आपली सोयाबीनची व्हेजिटेटिव्ह ग्रोथ चांगल्या प्रकारे झालेली आहे, ते चांगल्या प्रकारे फुटेही करत आहे. हे पहा मित्रांनो, अशा रीतीने हे फुट्या काढत आहे आणि की याला फ्लॉवरिंगला थोडा वेळ लागेल, थोडे दिवस लागतील. तर अशा रीतीने ही सोयाबीन आहे मित्रांनो.
तर तुम्हीही सेकंड स्प्रेसाठी हा कॉम्बिनेशन घेऊ शकता, चांगला रिझल्ट येईल तुम्हालाही. आता जोपर्यंत पानावरील पाणी निघणार नाही तोपर्यंत फवारणी करू नका. अशी जर परिस्थिती तुम्हाला वेळ अशी जर आली, आता हा पावसाळ्यात असा प्रॉब्लेम येतोच जवळपास, जरी आपण स्टिकर मिक्स केलेला असेल तरी पण हा प्रॉब्लेम येणारच. आता लगेच पाऊस पडला आणि लगेच ऊन आहे, अशा प्रकारे तरी पानावरील पाणी जायला पाहिजे, त्याच्यानंतरच फवारणीला सुरुवात करा. जसं की मी तुम्हाला सांगत होतो मित्रांनो, सध्या व्हेजिटेटिव्ह ग्रोथमध्ये आहे. हे अशा रीतीनं हे फुट्ट्या काढत आहे, याची चांगल्या प्रकारे वाढ होत आहे. त्यामुळे मी यामध्ये कुठलाही प्रकारचा आता सध्या अवस्थेमध्ये विद्रव्य खत जे सोल्युबल फर्टिलायझर आहे त्याचा वापर केलेला नाही. आपण पहिल्या फवारणीमध्येच 19 19 19 हा ग्रेड वापरलेला आहे, त्यानंतर काहीच नाही. आणि बघू शकता मित्रांनो, ही अशा प्रकारे सोयाबीन आहे आपली. आणि तुम्ही हे कॉम्बिनेशन वापरा, उत्कृष्ट आहे, चांगलं आहे. तर माझी पहिली फवारणीमध्ये मी प्रोपॅनोफॉस हे इन्सेक्टिसाईड वापरलेलं आहे, तुम्ही बघू शकता, तो व्हिडिओ आहे. आणि सोबतच 19 19 आणि बायोझाईम. तर हीच माहिती द्यायची होती मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.